अकोट तालुक्यातील ग्राम नांदखेड येथे चोवीस डिसेंबरपासून आरंभ झालेल्या अखंड हरिनाम सप्ताह व शिवमहापुराण कथेची सांगता भक्तिपूर्ण उत्साहात एकतीस डिसेंबर रोजी नांदखेड नगरीमध्ये पार पडली. यावेळी या कार्यक्रमामध्ये काकडा भजन, शिवमहापुराण हरिपाठ व सायंकाळी हरिकीर्तन आदी दैनंदिन कार्यक्रम पार पडले. शिवमहापुराण कथा प्रवक्ते हबप गजानन महाराज येरुकार यांनी शिवमहापुराण कथेचे निरूपण केले. कीर्तन प्रबोधनामध्ये श्री रामभाऊ महाराज उन्हाळे, श्री निवृत्ती महाराज तराळे, श्री सुभाष महाराज काळे, श्री मधुकर महाराज मार्के, श्री अरुण महाराज घोराडे, श्री अमोल महाराज घुगे, श्री संभाजी महाराज नवले यांनी कीर्तन अभंगाच्या माध्यमातून मानवी जीवनाच्या कल्याणाविषयी व निकोप समाज निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण असणारे संत विचार व तत्त्वज्ञान विशद केले. तसेच त्याचप्रमाणे काल्याचे कीर्तन श्री विजय महाराज खवले यांनी पार पाडले. यावेळी कार्यक्रमामध्ये गावातील नागरिकांच्या सहकार्यातून दैनंदिनी अन्नदान करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता या गावातील सर्वच गावकरी मंडळी, तरुण मंडळी, बालगोपाल, श्रेष्ठ नागरिक, महिला वर्ग यांनी सहभागी होऊन सर्वांच्या सहकार्यातून कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच या कार्यक्रमामध्ये नांदखेड परिसरातील या पंचक्रोशीमधील सर्व भक्तगण सहभागी झाले. त्यानंतर संध्याकाळी ग्रामप्रदक्षिणाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये सांप्रदायिक भजनी मंडळ व टाळकरी व मृदंगाच्या गजरामध्ये मिरवणूक काढून भक्तिमय व आनंददायी वातावरणात या सप्ताहाची यशस्वी सांगता करण्यात आली. गावामध्ये नियोजनबद्ध धार्मिक सामाजिक कार्यक्रम यशस्वी झाल्यामुळे सर्वच गावकरी मंडळी यांनी समाधान व्यक्त केले.
क्या बात है, वाह वाह तात्या वाह. हा टाळकरी.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.